विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे चार ऑगस्ट. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बघायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकूण दहा प्रश्न बघायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी येणारा आठ वाजताचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आवर्जून बघायचा आहे. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एक ऑगस्ट रोजी जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस साजरा केला जातो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, कोणत्या देशाची I P E एफचा सप्लाय चेन काउन्सिलचे उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे? तर I P E एफचा फुल फॉर्म आहे Indo Pacific Economic Framework for Prosperity आणि याची जी उपाध्यक्ष म्हणून आहे ती भारताची निवड झाली आहे. तर लक्षात घ्या, याच्या अंतर्गत पुरवठा साखळी परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून भारताची यू एस बरोबरच अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. तर यू एस ए काय असणार आहे यामध्ये अध्यक्ष असणार आहे आणि भारत या ठिकाणी उपाध्यक्ष असणार आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत जागतिक ॲल्युमिनियम उत्पादनात भारताचे स्थान कोणते आहे? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताचं स्थान कितवं आहे? तर ऑप्शन क्रमांक ए दुसरा क्रमांक विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत उत्पादनात एक पॉईंट दोन टक्के वाढ करून दहा पॉईंट त्रेचाळीस लाख टनांपर्यंत पोहोचून भारत जागतिक स्तरावर दुसरा सर्वात मोठा ॲल्युमिनियम उत्पादक बनला आहे. त्यानंतर नेक्स्ट, भारतातील घनकचरा व्यवस्थापनास समर्थन देण्यासाठी कोणत्या संस्थेने दोनशे दशलक्ष डॉलर कर्ज मंजूर केले? राईट आन्सर आहे आशियाई विकास बँक. लक्षात घ्या, आशियाई विकास बँकेने स्वच्छ भारत मिशन टू पॉईंट झिरोचा भाग म्हणून शंभर भारतीय शहरांमध्ये घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता वाढवण्यासाठी दोनशे दशलक्ष डॉलर कर्ज मंजूर केले. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनच्या अंतिम फेरीत कांस्य पदक कोणी जिंकले? तर हे जिंकलं आहे स्वप्नील कुसाळे. स्वप्नील कुसाळे हे विद्यार्थी मित्रांनो टी टी म्हणून काम करत होते आणि हे इचलकरंजी कोल्हापूरचे रहिवासी आहेत. तर लक्षात घ्या, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळेने पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात कांस्य पदक जिंकले. त्याची कामगिरी एकूण चारशे एक्कावन्न पॉईंट चार गुणांनी चिन्हांकित केली गेली आणि भारतात सॉरी महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी ही कामगिरी केल्याबद्दल एक कोटी रुपये बक्षीस देखील जाहीर केलं आहे.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, तीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत नॅशनल हाऊसिंग बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकाची भूमिका कोणी स्वीकारली? तर ही स्वीकारली आहे संजय शुक्ला यांनी. नेक्स्ट, दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश बत्तीसवी आंतरराष्ट्रीय कृषी अर्थशास्त्रज्ञ परिषद आयोजित करेल? तर राईट आन्सर आहे भारत. लक्षात घ्या, भारत दोन ते सात ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत नवी दिल्ली येथे बत्तीसव्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थशास्त्र परिषदेचे यजमानपद भूषवणार आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न नंतर प्रथमच या परिषदेचे आयोजन केले जात आहे. आंतरराष्ट्रीय कृषी अर्थशास्त्रज्ञ संघटना आणि इतर प्रमुख संस्थांनी आयोजित केलेल्या या परिषदेचे आयोजन शाश्वत कृषी अन्न प्रणालीच्या दिशेने परिवर्तनवर लक्ष केंद्रित करेल. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, भारताचा पहिला बहुराष्ट्रीय हवाई सराव तरंग शक्ती दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात होणार आहे? तर हा होणार आहे तामिळनाडू राज्यामध्ये. तामिळनाडूची कॅपिटल आहे चेन्नई, कर्नाटकची आहे बंगळुरू, गुजरातची आहे गांधीनगर, तर महाराष्ट्राची कॅपिटल आहे मुंबई. लक्षात घ्या, भारताचा पहिला बहुराष्ट्रीय हवाई सराव तरंग शक्ती दोन हजार चोवीस सुलर तामिळनाडू येथे आयोजित केला जाईल. आगामी महिन्याच्या सहा तारखेपासून सुरू होणाऱ्या या सरावात जवळपास तीस देश सहभागी होतील, ज्यामध्ये दहा लढाऊ विमाने सहभागी होतील. नेक्स्ट, भारतीय सशस्त्र दलात वैद्यकीय सेवा महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे ऑप्शन क्रमांक सी, साधना सक्सेना नायर. लक्षात घ्या, लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर यांनी भारतीय सशस्त्र दलात वैद्यकीय सेवा महासंचालक म्हणून नियुक्ती होणारी पहिली महिला बनून इतिहास रचला आहे. त्यानंतर नेक्स्ट, दरवर्षी जागतिक वेब दिवस कधी साजरा केला जातो? तर हा दिवस साजरा केला जातो एक ऑगस्ट रोजी. लक्षात घ्या, वर्ल्ड वाईड वेबची निर्मिती आणि जागतिक कनेक्टिव्हिटीवर त्याचा महत्त्वपूर्ण परिणाम साजरा करण्यासाठी दरवर्षी एक ऑगस्ट रोजी वर्ल्ड वाईड वेब दिवस पाळला जातो. हा दिवस टिम बर्नर्स-ली या इंग्रजी शास्त्रज्ञाचा सन्मान करतो, ज्यांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सी ई आर एनमध्ये काम करताना डब्ल्यू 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 विकसित केले. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण दहा प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर आपण स्क्रीनशॉट शेअर करू शकतात. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी आठ आठ वाजता येणारा व्हिडिओ आवर्जून बघा. Thank you.